प्रत्येकाने आपल्या हातात मोबाईल घ्या आणि त्याचा टॉर्च चालू करा. जग बघणार आहे, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. सगळ्यांनी टॉर्च चालू करा. टॉर्च थांबा जाऊन काही जणांनी चालू केला ना. जो टॉर्च चालू करेल त्याला आयफोन दिला जाणार आहे. बोला बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की. धन्यवाद. आता लाईट चालू करा. kiran bhagat आणि इराणी पहलवान, भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती लागलेली आहे. आणि फौजी दत्ता भाऊ यांच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज आहे. ज्याची तब्येत बघायला नुकती गर्दी होते, काय तब्येत लाभल्या बघा किरण भाऊला. गोंडा त्याचा तुंटी लोकेशंडा एक गोदी कामगार नारायण भाऊ भगत आपण आकड्यावरती आहे, किरणची पिताश्री. या सगळं जग बघायला युट्यूबच्या माध्यमातून. या आखाड्यावरती या एका पित्यानं गोणी उचलताना, शेतीमध्ये काबाड कष्ट करताना ते स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्णत्वाकडे चाललंय. आकड्यावरती येतात सक्सेसफुल पिताश्री, आदर्श पिताश्री नारायण भगत. हात वरती करा सगळ्यांनी, एकदा जोरदार टाळ्या करूया. वा, गावाला गावपण दिलं, घराला घरपण दिलं. या व्यक्तिमत्वाने माणूस साधा पण दिलदार मनाचं व्यक्तिमत्व नारायण भगत. जर या सातारा जिल्ह्याचा इतिहास लिहायला घेतला तर किरण नारायण भगत हे नाव सोन अक्षराने लिहिलं जाणार. पैलवान kiran bhagat स्पोर्ट फाउंडेशनच्या माध्यमातून गावातील युवा खेळाडूंना, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम, आर्थिक मदत करण्याचं काम चालू आहे. फार मोठं काम चालू आहे या फाउंडेशनचं. स्पोर्ट फाउंडेशन अखंड महाराष्ट्रात काम करतात आणि किरण पकड मजबूत करतात इराणी पलवानाची. जागतिक कीर्तीचे पलवान, या गावचे भूमिपुत्र. गावाने प्रेम केलं किरणवरती, म्हणून एक पोरगा भारत नव्हे जग गाजवला या पोराना. असा गुणी पलवान, अनेक पदकाचे मानकरी, अनेक गदेचे मानकरी, 107 गदा त्यांच्याकडे आहेत. घुटना आणि घुटना, घुटना डावावरती. सातारा जिल्ह्याचा कीर्ती कळस, महाराष्ट्राचे मानबिंदू.